की या ठिकाणी आपण एक सुखदुःख ग्रुप म्हणून सगळे एकत्र येतात, सगळ्यांच्या समस्या सांगितल्या जातात आणि या ठिकाणी आपण हा जो चांगला उपक्रम राबवतो की प्रत्येकाचा वार्षिक वर्षाखेरी म्हणजे जन्मदिवस साजरा करतो, ही चांगली प्रथा आहे. त्याबद्दल तुम्ही सगळ्यांना मनपूर्वक आभार मानतो. सांगायचं म्हटलं की आज योगायोग असा आहे की मी बरं का 30 सप्टेंबर 2009ला रिटायर झालो आणि आजच्या तारखेला मला रिटायरमेंटला 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या ठिकाणी माझे समव्यावसायिक आहेत, काही वर्गमित्रसुद्धा बरेच दिसत आहेत ते, कारण मी दर मिटिंगला नसतो, कारण मी बहुतेक दुकानात अटकून जातो, त्यामुळे येणं होत नाही काय, पण चांगला उपक्रम आहे. आणि सांगायचं ज्येष्ठ नागरिकच्या हिशोबाने आपल्याला बरेचसे स्तुत्य उपक्रम अहवालातून वाचून ऐकायला मिळाले, ही चांगली गोष्ट आहे. वाढदिवस खरं तर हा घट दिवस असतो, म्हणजे आपल्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झालेलं असतं, पण तरीसुद्धा आपण लहान मुलाबाळांपासून तर सगळ्यांचा वाढदिवस साजरा करतो आणि विशेष म्हणजे आपल्या वृद्ध लोकांचा वाढदिवस म्हणजे या ठिकाणी साजरा होतो, ही एक कौतुकास्पद गोष्ट आहे. जीवन हे संघर्षमय असतं. मी जसे आता भगवान भाऊच्या या ठिकाणी सांगण्यात आलं की बुवा ते संघर्षातून पुढे आले आणि चांगली गोष्ट आहे, कारण संघर्षाशिवाय मनुष्य पुढे येऊच शकत नाही. मी लहानपणी जेव्हा जात होतो, गुरं चारत होतो, पायात चप्पल नसायची, उन्हाळ्याच्या दिवसात फफोटा असायचा, पाय पाय तापतात म्हणून मी म्हशीवर बसून जायचो आणि घरी यायचो.